नमस्कार, मी संतोष सोपानराव जाधव, राहणार मरसुनी तांडा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून माझ्या गावातील गावगुंडांनी गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद शाळा, हनुमान मंदिर तसेच जगदंबा मंदिर यावर हुकुमशाहीने शेळ्या, मेंढ्या, गुरं अनेक दिवसापासून बांधत होते. त्यामुळे मी त्यांना एका दिवशी विचारलं की बाबा, हे किती दिवस चालणार आहे? असे म्हणल्यावर त्या लोकांनी मला व माझ्या पत्नीस जीव प्राण घेणा हल्ला केलेला आहे त्यांनी. आणि त्यामध्ये मी उपचार करण्यासाठी सरकारी दवाखाना येथे 12/8/2025 रोजी घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये मी रीतसीर पद्धतीने उपचार केला. उपचार केल्याच्या नंतर मी 14-15 तारखेला पोलीस स्टेशन येथे रीतसीर तक्रार देण्यासाठी गेलो असता तेथील कर्मचाऱ्यांनी मला तुमचा मेडिकल सर्टिफिकेट आल्याशिवाय तुमचा गुन्हा दाखल करणार नाही असे म्हणल्यानंतर ठीक 23/8/2025 रोजी पोलीस कर्मचारी यांनी तिथल्या त्यांच्या सोयीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या संदर्भामध्ये मी माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस कार्यालय अहमदपूर येथे एक 25/8/2025 रोजी एक पत्र दिलेलं आहे. त्यामध्ये मी स्पष्ट म्हणलेलं आहे, योग्य त्या प्रकारे FIR नोंद न केलेबाबत व माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होण्याची शक्यतेबाबत दिलेलं आहे. त्यावरही आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. तसेच त्यामध्ये मला 24/8ला देखील पंचनाम्याच्या ठिकाणी पण त्रास करण्यात आला. त्यानंतर 27/8ला माझ्या बायकोला सॉरी, 12/8/2025 रोजी माझी बायको मला सोडवायला आली असता त्याला पण वरील लोकांनी 8 ते 10 लोकांनी मारहाण केली आहे. पण FIRमध्ये तपास कर्मचारी हा म्हणतो की माझ्या सोयीनुसार मी तपास करणार आहे. आता आजच्या तपासामध्ये चारच माणसाचे नाव घेतले जाईल, तपासामध्ये नाव वाढवण्यात येईल, कलम वाढविण्यात येईल. अद्यापही 23/8/2025 रोजी गुन्हा दाखल करूनही अद्यापही आरोपींना मोकाट फिरत आहेत. माझ्या घरी बेटाईमला येऊन दारू पिऊन धमक्या देत आहेत. त्याची CCTV footage माझ्या घरची माझ्याकडे त्याचे रेकॉर्ड आहे. तसेच मी 26/8/2025 रोजी पोलीस स्टेशन येथे अहमदपूर जाऊन येऊ का अर्ज करण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस पण त्यांच्या सोयीनुसार त्यांनी NC दाखल केलेली आहे. त्यानंतर माझ्यावर मानवी हक्कापासून वंचित केल्यामुळे मी परत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना पोस्टाद्वारे देखील मी पत्र व्यवहार केलेला आहे, त्याचाही मला आजपर्यंत कोणत्याही पद्धतीचा पत्र आलेला नाही. तसेच उपविभागीय अधिकारी पोलीस स्टेशन अहमदपूर यांना पण दिलेला आहे. त्या रात्री मला मारहाण करण्याचा किंवा जीवे मारण्याच्या धमक्या देत होते रात्री दारू पिऊन येऊन, त्याचे पण माझ्याकडे सगळे CCTV footage आहेत, कागदोपत्री पुरावे आहेत. त्यानंतर शेळ्या मेंढ्या बांधू नयेत म्हणून नगरपालिकेला पण मी एक पत्र दिलेलं आहे. हे अनेक दिवसापासून अवैध रीत्याने हुकुमशाहीने बेकायदेशीर बांधणं चालू आहे. त्यावर मी विचारपूस केली असता त्यांनी मला मारहाण, जीवे मारण्याची धमकी आणि आज रोजीपर्यंत माझ्या गावातून घराच्या बाहेर निघणं मला ह्या लोकांनी मुश्किल केलेलं आहे. त्यामुळे मी आज उपोषणाला बसले आहे. तसेच 15/9/2025 रोजी मी जिल्हाधिकारी कार्यालय यांना पण एक अर्ज दिलेला आहे, त्यावरही कोणती कारवाई झालेली नाही अद्याप. तसेच 18/9/2025 रोजी पण मी पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर यांना पण पत्र दिलेलं आहे, त्यावरही कोणती कारवाई झाली नाही. आणि हा विषय अनेक दिवसापासून चा आहे. माझ्यावर अनेक वेळेस अन्याय अत्याचार झालेले आहेत, त्यावेळेसचे देखील माझ्याकडे पुरावे आहेत. 2023मध्ये हे का मी मानवी हक्क आयोगाला पत्र दिलेला होता, त्यावेळेसचे माझ्याकडे पुरावे आहेत. तसेच माझ्या पत्नीस मारहाण केलेले आहे का मेडिकल सर्टिफिकेट सगळे मी जोडलेले आहेत. तसेच तहसील कार्यालय अहमदपूर यांना 22/9/2025 रोजी पत्र दिलेला होता उपोषणाचा, त्यावरही कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि माझ्यासोबत आज तगत माझ्यावर 2022, 19 आणि 23 यामध्ये ह्या वरील लोकांनी, हे 8 ते 10 लोकांनी माझ्यावर असंच अन्याय अत्याचार करून मारहाण करून माझ्या पत्नीस मारहाण केलेले पुरावे माझ्याकडे आहेत. त्यावेळेसही इथल्या पोलीस प्रशासनाने माझ्यावर खोटा विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन मिटवामिटवी करण्यास भाग पाडले होते. पण आज रोजी माझा जीव जरी गेला तर मी मागं सरकणार नाही. माझी एक हात जोडून विनंती आहे की मला न्याय मिळावा हीच माझी मागणी आहे. मी न्यायासाठी या ठिकाणी त्रस्त बसलेला आहे. गेल्या महिन्यामध्ये 12 तारखेला घटना घडलेली आहे, तर आज 26 तारीख आहे, तर महिना होऊन गेलेला आहे, तरी अद्याप आरोपी मोकाट फिरत आहेत आणि रोज मला धमक्या देत आहेत, माझ्या पाण्याच्या गाडीला अडवत आहेत आणि माझ्या जीवास धोका आहे. मला न्याय मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.